मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाव व्हिडिओमध्ये. आज आपण अं, राणांमध्ये आलोय आणि बघा नवीन जे लोक बैलगाडी क्षेत्रात येतात, विषय काय होतो मित्रांनो, बैल तर टॉपची आहे ती अं, अर्जुन, गजा आणि सुलतान सूर्या वासरू मित्रांनो आता नवीन आहे, पण अं, अर्जुन आणि अं, गजा. आणि काल मी ह्याला बघितला होता अं, नागाच्या कुमटेच्या मैदानावर आणि टाका टाकीत निकाल झाला. म्हणजे निकाल कोणाचा होता मी सांगू नाही शकत, परंतु जो ह्यानं निकाल घेतला त्यावेळेस मी चौकशी केली होती हा बैल कुठला आहे मित्रांनो, कारण हा बैल नाव करणार का तर नाव करणार. कालच्या मैदानात आणि माझ्या डोळ्याखालनं गेलेला बैल, मला वाटलं की ह्या नाव करणार म्हणून ह्यांना हुडकून मी इकडे आलो मित्रांनो. आणि त्यासाठी आपण त्यांची मुलाखत कुठला आहे काय आहे कसं विचारूया. तर मित्रांनो हा बैल कुठला आहे म्हणला तुम्ही?
पनवेलचा अमर संतोष भालेकर यांचा बैल आहे.
यांचा आहे होय? बर, ही गजा तुमचा आहे?
गजा आमचाच आहे.
अं, गजाचं कुठं कुठं काय फायनल आहेत काय?
इथं फायनल गट फायनलच घेतला आहे तो.
कुठं?
पांगरीत.
पांगरीला. पांगरीला गजाचं पळ कसा आहे खालनं?
पांगरी. उटी कडक आहे.
हा, खावर
सुट शेंड्यापर्यंत बैल हातात धरावं लागतं.
म्हणजे सातशे आठशे फूट प- हातात धरून परत.
हातात धरावं लागतं बैल.
हा, अं, कुठला आहे गजा, कुठला आहे बैल?
रानंद.
नाव पण ते अं, कुठनं घेतलाय तुम्ही?
आपल्या घरच्या गायचा आहे.
मग नाद तुम्हाला गजापासून लागला?
गजापासून लागलाय.
म्हणजे पहिलं तुम्ही शरीर क्षेत्रात नव्हता का?
नाही, बघायला जायचो फक्त.
हा.
पण जसा खोंड झाला
बघायला जाय.
हा,
तसा नाद लागला आम्हाला.
काय हो अडचण येते ते, एवढा टॉपचा गजा आहे तुमच्याकडे, परत ती- तो मुंबईवाल्याचा बैल आहे, पण तो पण डावे खांदी, ह्यो पण डावे खांदी.
हाय. ते पायरे जरा अडचण येते आम्हाला, म्हणजे पायरे म- मिळत नाहीत पाहिजे असं, म्हणजे लोक व्हिडिओ दाखवा, काय दाखवा, एवढं पैसे द्या, तेवढं द्या.
हा. बर. हम्म.
मोठी जी बैलवाली आहेत टॉपला पळणारी, ती पैसे मागतात, नाहीतर पुढच्या मैदानावर देऊ, नाही म्हणत नाहीत, पण बघू परत आमचा पायरा झालाय असं टोलवा टोलवी करून वेळ मारून नेतात ती.
हम्म. बर. हम्म. वेळ मारून येते.
हम्म.
आता गजाला एवढा तडाखा आहे, खाली वर पण पोहतोय.
हम्म.
अं, ह्याचा पायरा चांगल्या कुठल्या बैला कुठल्या कुठल्या बैलात पळाला आतापर्यंत? का नाही बरं चांगल्या?
चांगल्या ते नाही, एवढ्या नाही, पण पांगरीत आम्ही गुलाल केलेला आहे त्याचा, पण आम्हाला तर वाटूनच दिला, त्यामुळं काय नाही.
होय. बर.
पहिल्याच मैदानावर त्यानं गुलाल घेतला होता.
पांगरीत.
हा, त्यावेळेस आदत होता.
हा, आदत.
हम्म.
मग आता त्यानंतर अं, तुम्हाला अडचण काय, ओळख नसल्यामुळे अडचण येते.
ओळख नसल्यामुळं आम्हाला अडचणी येतात, किंवा लोक जास्त संपर्कात नाहीत ना आमच्या. आता मोठे मोठे शेठ म्हणा किंवा मोठी जे जी चांगली बैल पळतात ते आपल्या संपर्कात नाहीत.
हा. मित्रांनो काय प्रॉब्लेम आहे माहिती आहे का, अं, ज्यावेळेस एवढं बॉय बैल टॉपचा पळत असतो, पण त्या माणसांची ओळख पाहिजे. शर्यत क्षेत्रात तुम्ही गेल्यानंतर ओळख निर्माण केली पाहिजे की बाबा कोण कुठं तिथं जाऊन अं, एकमेकाची ओळख आपण म्हणतो ना, व्यवसाय जरी करायचा असला तरी एकमेकाची ओळख किंवा असल्याशिवाय व्य- व्यवसाय होत नाही. तसं बैलगाडी क्षेत्रात पण म्हणजे जर ओळख नसेल, पुढच्या बैला बैल मालकाशी ओळख नसेल किंवा एक संबंध नसतील तर प्रॉब्लेम येतोय बराचसा. आणि ह्यो बैल तुम्ही आणला तर ह्यो तर एवढा टॉपला पोहतोय, काल अं, चांगला पळाला, थोडक्यात सामान उतारली गाडी.
हो हो, चांगला पळाला. हो हो.
एवढं मागणं ओढून गाडी लावली ह्यानं,
हो, मागणं वडूनच गाडी गाडी लावली त्यानं.
मग तरी पण ही नाही हाणू शकत नाही, पण ही दोन्ही खांदी आहे का नाही कोणी?
ये- हा, एकच खांद्याचं दोन्ही आहेत, पण आम्ही आता सराव देणार आहे त्यांना.
हा हा
डावी उजवीनं सराव टाकणार, जुगली गाडी की पळवणार आता.
बर हा म्हणजे आपला एकच प्रॉब्लेम आहे, फक्त बैल पळती सगळं होते, फक्त एक खांदी.
हा, पण दोन्ही एक खांदी आहेत.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ओळख नसल्यामुळं मग या क्षेत्रात वायदी किती दिली तुम्ही आतापर्यंत?
हा, ओळख नसल्यामुळं पैरे होत नाहीत. वायदे आठ नऊ दहा हजार ना आठ नऊ दहा हजार दिले.
आतापर्यंत किती गेली असेल वायदी?
गेले सर चाळीस पन्नास हजार.
आम्ही वडकीपर्यंत गेलोय.
हम्म
वडकीला पण गजाची चांगली सुट्टी झाली.
हम्म
गजा चांगला पळाला, पण बाजूचा बैल पळाला नाही व्यवस्थित.
वडकीला पण म्हणजे आता जाईल त्या मैदानात गट बीट गट सेमी
हा, गट गट काढतोच.
वडकील नाही, भोरच्या
गट काढ.
जाईल
मैदानावर गेला होता बैल, ब शिरवळच्या पुढच्या बाजूला तिथं पळायला.
हम्म हम्म
तिथं चांगली गाडी पळाली, पण ते साईडला बैल होता तो मोठ्या शेटचाच होता तो बी बैल, पण त्यानं साथ दिली असती तर गाडी राहते तिथं आपली.
हम्म हम्म बर, ती कसं नियोजन लावलं कोणी?
ते साहेबू ड्रायव्हर आहे राजुरीचा, त्यानं नियोजन लावलेलं.
हा
तो तो बैल म्हणला टाकू आपण.
बर हम्म
अजून संदीप तुपे जे आहेत तुपेवाडीचे, ते बी चांगले आहेत पाहुणे.
हम्म बर. आता तुम्ही म्हणताय दहा हजार रुपये वाईट द्यायला लागते बैलाला.
हो,
दहा हजार रुपये दिल्यानंतर तो लय बैल पळतोय का आपला लय बैल पळतोय?
नाही आपला बैलच गावत नाही ना त्याला. पण आता आपण काय बघितलेलं नसतो पळायला माझा, पण आपण काय अक्षरशः मैदानात बघितलेला नसतो पळणारा.
हा बर, तुम्हाला त्यातलं जास्त ज्ञान नाही म्हणजे एक प्रकारे.
हम्म म्हणजे आम्ही नवीन असल्यामुळं
हम्म
काय चुका होत्यात, काय सुधारले आम्ही, असं होतंय.
बर, मग आता तुमचा नंबर सांगा घ्या मुलाखतीला.
शहाण्णव पासष्ट झिरो नऊ तेरा चौतीस,
हा हा शहाण्णव पासष्ट
झिरो नऊ तेरा चौतीस,
तेरा चौतीस. मित्रांनो मुलाखतीला ह्या अर्जुनसाठी आलो. म्हणजे अर्जुनला मी काल बघा बघितलं, काल माझं पण वासरू तिथं पळाय होतं आणि मला वाटतं गट क्रमांक चाळीस मध्येच ना, चाळीस मध्ये किती नंबर असा होता ह्यो?
चाळीस
पाच नंबर
पाच नंबर. चाळीस मध्ये पाच नंबर असावं, अं, डावीनं बैल होता. मित्रांनो एवढा जबरदस्त पळाला. ऍक्च्युली मी पण अंधारातलीच बैल घालून माझ्या डोक्यात येतं ह्या अंधारातला बैल आहे, त्या अंधारातली बैल घालून जी गट पास करायला किंवा सेमी पास करायला मजा आहे ती वायदी घालून मजा नाही. कारण आपण चार पाच हजार रुपये घालवायचो मैदानावर, वायदीला दहा हजार रुपये द्यायचो, मग त्यात आपला बैल तरी पण वायदीवाल्याला जर जास्त पळाला तर मग रात्रभर झोपच लागत नाही. काय हो एवढं म्हणजे पैसे घालवलं घालवताय तुम्ही, मग वायदीला पैसे घालवून जर आपला बैल जास्त पळाला तर काय वाटते?
हा वाटतंय, पण तसं बोलता येत नाही ना काय, ती माणसं नाराज होत्यात.
हम्म नाराज होते परत म्हणणार आम्ही करून देतोय ना, आमच्यावर संशय घेतो.
हा हा आम्ही पायरा करून बी ह्यांनी आमचाच बैल पळाला नाही असं म्हणतात.
हम्म बर बरं, आता काय कुणाबरोबर पळायची इच्छा आहे? कोणा म्हणजे कुठल्या बैलाबरोबर पळायची इच्छा आहे तुमच्या?
आपल्या आता चांगल्या टॉपच्या बैलावर पळायची इच्छा आहे.
हा काय हो बाबा, तुम्हाला चांगल्या बैला बरोबर जर घातले आपण हे ब- मोठ्या बैलात एक नंबरच्या, तर अं, बैल साथ देईल का?
हम्म देणार की सात, शंभर टक्के देणार.
दोन्ही पण बैल तसे आहेत.
दोन्ही पण बैल तसेच आहेत.
हा
खालनं तडाखा आहे दोन्हीला फुल, सातशे आठशे फूट गाडी पुढंच काढते ती बैल.
हा आणि तिथनं पुढं
तिथनं पुढं पण पुढं वाढणारा बैल असला गाडी राहते या लगेच.
बर, बघा खालनं. आणि सग- सगळ्यात मोठा प्रॉब्लेम मित्रांनो हे आहे की जे खालनं लय बैल पळतात ना ती बैल लगेच उड उजेडात येत नाही.
खालनं तडाखा फुल आहे दोन्हीला. हम्म
त्याचं कारण तुम्हाला सांगतो, कारण खालनं पळलेली माणूस बघत नाही, वर कोणी ओढलंय ती बघते.
वर किती हो की बरोबर आहे की.
ही महत्वाची गोष्ट आहे. हम्म तुमचं नाव पूर्ण सांगा.
विलास श्रीमन शिंदे, मुक्काम पोस्ट रानंद, तालुका माण, जिल्हा सातारा.
रानंद. तुम्हाला ही नाद गजामुळे लागला, पहिला नाद नव्हता.
गजामुळे लागला.
हा बरं, आता घरातल्या माणसांचं काय म्हणणं आहे बाबा नाद केला म्हणून?
घरातल्या माणसांचं काय नाही, जे नाद आहे ते करा तुम्ही, घरचं बघत बघत करा.
हम्म बरं, आता दुसरं क- काय करताय म्हणजे याच्याबरोबर?
शेती करतो ना, शेतीच आपलं, शेतकरीच आहे आम्ही.
शेती करत करत हे बघायचं. बरं, नाद अं, शेतकरी म्हणजे पैसे इतकं जर वायदीला द्यायचं देत बसला तर अं, अवघड काम आहे ना.
हा हो की, त्याशिवाय पायरा बी होईना ना, पायरा होतच नाही ना.
हम्म पायरा होत नाही. पण बैल पळाली किंवा ओळख असली तर पायरा होत असतो.
हा पायरा होतोय, मग ओळख असली तर पायरा होतोय, पण आम्ही या क्षेत्रात नवीन असल्यामुळे जास्त ओळख नाही आमची.
हम्म हम्म मग तुम्ही काय सांगचाल अजून, अं, काय अडचण येते अजून?
काय आता बैल तर टॉपनं पळतोय.
हम्म
काल बी बघितलं आपण, अं, म्हणजे नागाच्या कुमट्यात बैल पळालेला, चाळीस नंबर गटात पळालाय.
हम्म
बैल गाडी पुढं ओढून लावतोय, खालनं सुट्टीला पण तडाखा आहे,
हम्म हम्म
चांगला बैल पळतोय.
हम्म
एक अं, अजून एक बैल चांगल्या टॉपमध्ये जावा असं अपेक्षा आहे आमची.
बर दादा, तुम्ही इथं बघताय विषय काय होतोय की सर्वसामान्य माणसं आहे ती, त्यांना विषय काय होतोय प्रॉब्लेम की अं, पैर होत नाही तर ओळख नसल्यामुळं, आणि बैल टॉपला जरी पडली तर वायदी ही गोष्ट मध्ये येते.
वायदीमुळे तर नडते ना, बैल चांगले पळत असताना सुद्धा लोकांची अपेक्षा राहते वायदीची आणि सर्वसामान्य लोक देऊ शकत नाही ती वायदी.
हम्म बर,
चांगली बैल असून बी अंधारात आहे ती.
तर मित्रांनो बघू शकता अं, अर्जुन आणि गजा ह्या बैलांना चांगला पैरा भेटलं म्हणजे तर शंभर टक्के गुलाल राहणार बैल.
चांगल्या चांगल्या बैलाची गाडी मारणार, काहीच अडचण येणार नाही.
एवढं तुम्हाला म्हणजे तुम्ही कंटिन्यू.
या दोन्ही बैलावर खात्री आहे, कारण आम्ही असतोय सगळी पंधरा वीस जण पोर आहे, सगळी नियोजनाला असतोय.
हम्म
बैल काय पाहते ती कशी
तुम्ही आता मग ही ह्यातला एक बैल दुई खांदी पळतो ह्यो मला वाटतंय.
हम्म.
तुम्ही क- प्रयत्न करा करा की घरचीच गाडी आणायची.
ते पळते तो एखादी तसा बऱ्यापैकी. आता दोन्हीच झोपायची डावी उजवी ना आणि हाणायची.
हम्म तर धन्यवाद.